<laughs> तुला वाटत नाही डॉल्फिन, तू वेट घेतला असते म्हणून? अभी की लग रही? हाय हाय ताई, हाय. थंडी थंडी लस्सी प्यायला या. गरम गरम लस्सी, गरम गरम लस्सी, लस्सी पी लो लस्सी, कामठी की मशहूर लस्सी.
थंडा थंडा.
काय पिता?
थंड थंडा.
काय पिता? लस्सी, कामठी की मशहूर लस्सी, ठंडी ठंडी लस्सी. आइए आइए, लस्सी पीने आइए. मी येऊ का ताई? या या या, ठंडी ठंडी लस्सी. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. आइए आइए. चलो पटापट आइए और लाइक डन कीजिए. कमेंट कीजिए, कमेंट, कमेंट्स. काय म्हणताय तुम्ही? रील्स बघा ताई. हो हो, बघते बघते कल्पना ताई, बघते. नमस्कार, आपले दादा आले. या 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 दादा, स्वागत आहे तुमचं. सुभाष भाऊ आले, भाऊ आले. कुठं आहे हो दादा? मी हॉस्पिटलमध्ये आहे. मुलीला आणलं हॉस्पिटलमध्ये, ऍडमिट केलेलं आहे. ऍडमिट काल हॉस्पिटलमध्ये आलेली आहे दादा, सुभाष दादा. ओके बोलत आहेत आपल्या कल्पनाताई.
काय झाले? हे इन्फेक्शन नाही का ब्लडमध्ये? फिवरच तिचा कमी नव्हता होत. कशी आहे तब्येत ताई? आता बरी आहे बा, बरी आहे, बरी आहे. इंजेक्शन लावणं सुरू आहे ना, बरी आहे. काय म्हणता, पोहोचले का तुम्ही घरी दादा? मनीष सारपते, हाय मनीष दादा, कुठे राहता तुम्ही? वन्स अगेन welcome ताई. कल्पना ताई, आपले भाऊ नमस्कार करत आहेत तुम्हाला. आपले सुभाष भाऊ नमस्कार करत आहेत. दादा तुम्हाला, अजय दादा, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी. अजय दादा, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी. चला आता केक वगैरे चारा बरं. हो, मुंबईला आलो आहे. अच्छा, मुंबईला आहात काय आता? अच्छा, मग अॅनिव्हर्सरी. धन्यवाद ताई, मनापासून आभार. मनीष दादा, नांदेड आणि तुम्ही? मी नागपूर, नागपूरची, नागपूरवरून आहे मी. रजनीकांत नेरकर दादा नमस्कार, नमस्कार. रजनीकांत दादा, तुम्ही कुठून आहात? रजनीकांत दादा, कामठी की मशहूर लस्सी पीने आओ. ऊपर ऊपर लाईक डन. फिवरच कमी नव्हता होत. अरे बापरे, घरी सही इंजेक्शन लावल्या भडाभड. जळगाव, मी नागपूरवरून आहे. रजनीकांत दादा, तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. एकनाथ तायडे, जय भीम ताई साहेब, जय भीम तुम्हाला दादा. एकनाथ दादा, आपले ताई पण आलेले आहे. काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का तुमचा युट्यूबचा? युट्यूबचा प्रॉब्लेम तर आता सॉल्व्ह झाला दादा, पण मी आता हॉस्पिटलमध्ये आहे. आपले अजय दादा, आपले अजय दादा नमस्कार बोलत आहे सगळ्या युट्यूब फॅमिलींना. मी हॉस्पिटलमध्ये आहे दादा. मुलीला ऍडमिट केलं ना, मी हॉस्पिटलमध्ये आहे. हे बघा हॉस्पिटल, हॉस्पिटलमध्ये आहे. आता बघा, आता करेल मी, मी तुम्हाला तुमच्याशी संवाद करणार परत. काय झाले मुलीला? इन्फेक्शन झाले ब्लडमध्ये, तर फीवर कमी नव्हता होत. फीवर खूप यायचा तिला 104 पर्यंत, त्याच्यामुळे ऍडमिट करण्यात आले. नमस्कार अजय दादा, शिल्पाताई, आपले शुभा दादा पण नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. अजय दादा.
नमस्कार शुभात दादा, अश्विनी ताई. पुणे ठाणे से तुम्ही पण पॅन कार्ड जी क्या ताई? क्या? पुणे ठाणे से तुम्ही पॅन कार्ड जी क्या ताई? नाही समजलं मला. मयूर ताई, सरकार नोकरीवर आहे आहात काय? नाही हो दादा, कुठं बेरोजगार आहे मी. नोकरी नाही, नोकरी नाही. काळजी घ्या ताई मुलीची. हो हो, घरच्यांची. हो दादा हो. म्हणूनच मी काल रात्री 12:30 पर्यंत, 1 पर्यंत मी इथे होती, म्हणून लाईव्हला वगैरे नाही येऊ शकली मी अजय दादा. ना आता पण परत मला टिफिन वगैरे करून यावं लागलं लवकर. काळजी घ्या ताई. हो हो दादा. तुम्ही मुंबईला आहात आता, घरी नाही पोहोचले का पुण्याला? बस आता पुण्याला पोहोचाल तुम्ही. पुण्याला पोहोचाल तुम्ही आता. आयुष्यात जेव्हा मायेची अन प्रेमाची माणसं आपल्या जवळ असतात, तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे दादा तुमचं. जवळची माणसं असले की आपल्या दुःख कितीही मोठं असलं तरी नाही जाणवत, आपलं दुःख नाही जाणवत. बरोबर आहे तुमचं. अच्छा, उद्या सकाळी पुण्याला? अच्छा, मग आता मुंबईला कोणाकडे कोणाकडे आहात मुंबईला आता? शुभा होळी सर्व ठीक ताई, काळजी घ्या. हो दादा, 104 पर्यंत फीवर जायचा ना, उतरतच नव्हता फीवर. आता हे सिस्टर आलेले आहेत. हे बघा, सिस्टर आलेले आहेत. शुभा दादा, आपले दादा अजय दादा, फोन करा तुमच्या भावाला, छोट्या विसरला. बापरे, तुम्हाला कोण विसरणार आहे हो दादा? तुम्हाला कोण विसरणार आहे? शिवम दादा, आज कशी आहे तब्येत मुलीची? आज बरी आहे.
अजय दादा, आपले फोन करणार मी तुम्हाला. रॉबिन, मी तर 3 वर्षापासून पुण्याला आलोच नाही ताई. हो काय? BTS girl, hello hello BTS girl. Babu humble. आपल्या सुनीता ताई पण आलेल्या आहेत. हाय ताई. मोठे भावाकडे आहे. अच्छा, हो का? हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. नमस्कार मराठमोळी जोडी. आपले सुभाष भाऊ तुम्हाला, अजय भाऊ तुम्हाला आपले सुभाष भाऊ नमस्कार करत आहेत. अज्जू दादा, हाय अज्जू दादा. कुठून आहात तुम्ही अज्जू दादा? स्वागत आहे तुमचं. कोण आहे हॉस्पिटलमध्ये, काय झालं आहे? रॉबिन दादा, तुम्ही कुठून आहात? रॉबिन दादा, नवीन आहात तुम्ही, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. रॉबिन दादा, मुलीला ऍडमिट केलं, मुलीला ऍडमिट केलं आहे. सुनीता ताई बरी आहे का ती? हो हो, आता तर बरी आहे. अहो दादा, तुम्हाला कसे विसरू शकते? तेच तर म्हटलं ना, आपण कसं विसरणार आहोत अजय दादांना. नागपूरवरून, मी पण नागपूरवरून. Me given you my yes yes Yuki given given. नागपूरवरून. बरी आहे का तब्येत? हो रॉबिन दादा, बरी आहे आता. तुम्ही पण नागपूरवरून आहात? कुठे राहता नागपूरला? नागपूरला कुठे राहता? BTS girl, welcome to home maker Homemaker Shital is ताई live. <laughs> Welcome to Homemaker Shital live.
मम्मा, परसों को नानी के घर पे छोड़ देना,
क्या है?
नानी के घर पे छोड़ देना।
नानी के घर पे छोड देना म्हणते. आपले अजय दादा आले आले. मस्करी करते हो दादा, मला माहिती आहे तुम्ही सर्व फॅमिली मला नाही. आणि तुम्ही खूप छान आहात दादा, तुम्हाला कशाचाच गर्व नाही आहे, काही नाही. मी बघितलं बऱ्याचशा मोठ्या याच्यावर गेली, पण तुम्ही जे आहात ते मी पण पाहिलं आहे तुम्हाला पण. आणि शिल्पाताई पण खूप छान आहेत आणि तुम्ही पण खूप छान आहेत. नाही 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 नाही, कसलाच ॲटिट्यूड नाही आहे तुमच्यामध्ये. आपले नितीन दादा पण आलेले आहेत. नमस्कार नितीन दादा तुम्हाला पण. अयोध्या नगर मानेवाडा रोड. हो काय? हा, बरोबर आहे. अंजली जाधव ताई कशी आहे? मी बरी आहे अंजली ताई. तुम्ही कुठून आहात अंजली ताई?
Like done, like done. Ajay दादा, नितीन दादा नमस्कार बोलत आहेत. अजय शिल्पा आपले. सुनीता ताई, नागपुरी संत्री आहे का तुमच्याकडे? हो, पाठवत आहे ना, पाठवत आहे ना. आता मी पाठवत आहे, सगळ्यांसाठी पाठवत आहे. आपले अजय दादा आपल्याला, it's my number. One minute, one minute Yuki, one minute. Like done ताई साहेब. ओके युकी. अजय शिल्पाताई, लाईक डन ताई साहेब. खूप खूप धन्यवाद तुम्हाला अजय दादा. नितीन दादा, नमस्ते तुम्हाला. आपल्या अश्विनी ताईला पण आपले नितीन दादा नमस्ते करत आहेत. व्यंकती कालवे, हाय व्यंकती, कुठून आहात तुम्ही? आपले काका पण आलेले आहेत. नमस्कार काका तुम्हाला पण. झालं का जेवण वगैरे तुमचं पण? सर्वांना नमस्कार बोलत आहेत आपले काका. नितीन दादा, काका नमस्कार बोलत आहेत. सगळ्या काकांना नमस्कार करतात. दिव्या, हाय दिव्या. दिव्या, कुठून आहात तुम्ही दिव्या? स्वागत आहे तुमचं दिव्या. मोहन विठोबा, हाय मोहन दादा. मोहन दादा, तुम्ही कुठून आहात मोहन दादा? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनल. अहो अजय दादा, तुमचे वर डोळे बंद करून विश्वास आहे. हा, आपल्या सुनीता ताईनं पण लाईक डन केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि आपले अजय दादा बोलत आहेत, धन्यवाद ताई साहेब, धन्यवाद. आता तुम्ही बघा म्हणजे किती, म्हणजे तुम्ही धन्यवाद बोलत आहे. धन्यवाद तुम्ही नका बोलू आम्हाला, कारण जे आम्ही म्हटलं ते बरोबरच आहे का हो अजय दादा? बरोबर आहे ना? Korean number starting with +82. Okay, +82. Say you say Yuki, you say your number. मुलीची तब्येत ठीक आहे ना? नितीन दादा, ठीक आहे आता, ठीक आहे नितीन. तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही आहे. नितीन दादा, अजय दादा, आपले काका नमस्कार बोलत आहेत.
इंग्लिशमध्ये नको सांगू.
हं?
हिंदीमध्ये सांग.
दिव्या, ओम साईबाबा शिर्डी, लाईक डन. अच्छा, तुम्ही शिर्डीवरून आहात. मी नागपूरवरून आहे ना दिव्या. मी नागपूरवरून आहे दिव्या. सपोर्ट करा दिव्या तुम्ही मला. नंबर देत आहेत. युकी, you से. थांब. काय झालं काय पेनाला? गीतेश वहाने, गीतेश वहाने, खूप गरमी आहे मुंबईला पण जशी नागपूरला आहे. हो का? दिव्या ताई, ओम साईराम. दिव्या ताई, ओम साईराम.
जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय ओम साई राम, हरे कृष्ण राम. झाले गेले? आज काय स्पेशल बनवलं मॅडम? काहीच नाही बाबा, आता तर मी दवाखान्यात आहे गीतेश. हे बघा, दिसते तुम्हाला हॉस्पिटल? गीतेश हॉस्पिटलमध्ये आहे बघा. ताई, काल तुम्ही छाया मुंबई त्यांच्या लाईव्हवर होता रात्री वेळ. हो, रात्री हिला 12:30 पर्यंत, 1 पर्यंत इंजेक्टेबल चालू होते ना, त्याच्यामुळे मग मी ऑनलाईन होती. वर होता रात्री वेडिंग अॅनिव्हर्सरी होती, मी पण होते. हो. तुम्हाला नाही माझं. हो दादा, मी पटकन त्यांना, काका, मी पटकन त्यांना हे केलं आणि बॅक निघून गेली. मी बॅक निघून गेली, कारण हिचं इंजेक्टेबल चालू होतं की नाही, तर त्या मला लगेच दिसल्या, त्याच्यामुळे मग मी आली. हो काय? BTS girl waiting, where are you? Gitesh Wahane. ओ अच्छा. सुनीता ताई, जेवण झालं का? हो, झालं झालं. जतीनजी, आपले काका तुम्हाला नमस्कार बोलत आहे. जतीन दादा, राजू दादा hi. BTS girl, I am from Korea. कोरियावरच्या आहेत त्या. जय जिनेंद्र काका. लाईक डन केले, धन्यवाद तुम्हाला दादा. राजू दादा धन्यवाद. Ma'am, you note my number. Tell me, tell me, tell me. Raju दादा, काय झाले? अहो दादा, थोडा इन्फेक्शन झालं होतं. ते थोडा नाही, चांगलंच झालं होतं, 100च्या वरती होतं. तर फीवर 104 पर्यंत. त्याच्यामुळे ते कसं तिचा तापच नव्हता जात. त्याच्यामुळे मग रात्री 12:30 1 पर्यंत मी हिला इंजेक्शना वगैरे चालू होत्या रात्री. BTS girl हाय बोलत आहेत आपले काका तुम्हाला. BTS girl, काका से हाय. बाळाला बरं आहे का? हो, आता बरं आहे, बरं आहे. Tell me your number. काळजी घ्या. हो. Hi Marathi one man show. बघा, तुम्हाला हाय केलेला आहे काका, तुम्हाला हाय केलेला आहे आपल्या BTS गर्लनी. त्या कोरियावरून आहेत आपल्या BTS girl. काका राम राम पण बोलत आहेत आपले राजू दादा तुम्हाला.
बाय, फिरतो जरा. हो हो, फिरा फिरा फिरा. वर्ड्स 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 मध्ये सांगा, वर्ड्स मध्ये. युकी, वर्ड्स मध्ये. गरमीमध्ये कुठे फिरता? अहो दादा, मी दवाखान्यात आहे. कुठे फिरू गरमीमध्ये? कुठे फिरू आता? इथं 2-3 दिवस सुट्टी काही होत नाही. 2-3 दिवस काही सुट्टी नाही. मुलीला कशामुळे इन्फेक्शन झाले? हेच आपलं खानपानमध्ये कधी काही. आणि आता हे सुरूच आहे म्हणते doctor. BTS girl, my son is in America. BTS girl, आपले काका बोलत आहेत. काका बता रहे हैं, BTS girl, my son is in America. Jatin Jain, Raju भाऊला सांगतो हे का सांगता? ताई, जेवण केले का? हो हो दादा, केलं. मी तुम्हाला कॉल कर संध्याकाळी बोलते तुमच्यासोबत दादा. मी संध्याकाळी बोलते तुमच्यासोबत. अजय दादा, संध्याकाळी बोलते म्हटलं तुमच्यासोबत. मराठमोळी ताई नमस्कार. नमस्कार बोलत आहेत आपले काका तुम्हाला. काका डॉलर मध्ये कमवतो हे. हो हो, बरोबर आहे ना. मग पहा बरं, तिकडून पण डॉलर येत असतील ना अमेरिकावरून आपल्या दादांचे. ओके ताई, ओके ताई. आपल्या दादांचे पण येत असतील की नाही अमेरिकावरून? आणि आता काकांचे पण डॉलर येतील. हो की नाही हो काका, सांगा बरं. मग डबल डबल डॉलर आहेत ना, काकूंचे पण आहेत. मजा आहे बा. चला मग. Oh nice, your son is in America. हा हा, अमेरिका.
Okay, bye bye bye. Jatin दादा, मुलगा शिकत आहे, डॉलर आमचे चालते. <laughs> बघा जतीन दादा, आता डॉलर तर काकांना लावावं लागत आहे की नाही? हा, डॉलर काकांना लावावं लागत आहे ना? मग तिकडनं आता डॉलर यायला वेळ आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर असतील. हो, असतील असतील. काय बेटा? Okay, bye. हो, बाय सगळ्यांना. I send you my number. Okay.